मौजे आगरच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी शिरोळेतील विजयसिंह पाटील शिक्षण मंडळ आगर भाग शिरोळ संचलित न्यू इंग्लिश स्कूल मौजे आगर विद्यालयात गुरुपौर्णिमा उत्साहात संपन्न झाली कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व महर्षी व्यास यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक खंडेराव जगदाळे यांनी केले उपस्थित मान्यवरांचा सन्मान करण्यात आला नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांना विद्यालयाकडून शालेय गणवेश स्कूल बॅग व शालेय साहित्य मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले यावेळी विद्यार्थी अमृता लाड हर्षदा चव्हाण चैत्राली सावळे ओंकार लाड श्रावणी चव्हाण अस्मिता कांबळे मेहक शेख इत्यादी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून गुरूंचे महत्व विशद केले रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटी शिरोळच्या सचिवपदी निवड झाल्याबद्दल संस्थेचे सचिव मेजर के एम भोसले व रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे नूतन सदस्य अमित जाधव यांचा सत्कार करण्यात आला संस्थेचे उपाध्यक्ष शहाजीराव दाभाडे यांनी गुरुचे आपल्या जीवनातील असलेले महत्व याविषयी माहिती दिली आभार संस्थेचे सचिव मेजर के यां भोसले यांनी मानले सूत्रसंचालन शिक्षक नितीन बागुल व कुमारी हिरकनी कोळी यांनी केले कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ह हो भोजलिंग भो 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 नरधे सुरेश जाधव श्रीकांत जाधव लालासो पाटील संस्थेचे खजिनदार कृष्णा पाटील संचालक अमोल चव्हाण शाळेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट